नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत की महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी महादेवाची पूजा कशी करायची, त्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात, योग्य असा विधी काय आहे आणि महादेवाची स्तुती कशा प्रकारे करायची. आजचा दिवस म्हणजे स्वतः भगवान शिव यांचा अत्यंत पवित्र दिवस आहे आणि ह्या दिवशी जर तुम्ही बाळांनो श्रद्धेनं पूजा केली तर तुमच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात शांती आणि समाधान मिळते. चला तर मग आजच्या ह्या महत्त्वाच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. महाशिवरात्री हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाहाचा दिवस आहे. या दिवशी जर तुम्ही रात्रभर जागरण करून शिवनामाचा जप केलात तर तुम्हाला विशेष असे पुण्य मिळेल. पूजा करण्यासाठी तुम्ही महादेवाच्या मंदिरात आज जायला हवे आणि पूजा करण्यासाठी पाणी, पंचामृत, बेलपत्र, धूप, दीप, फुलं हे सर्व साहित्य घेऊन जावे. मंदिरातच का? कारण मंदिरात आजचा महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली असा दिवस आहे आणि आजचा संपूर्ण दिवस असा आहे की ह्या पृथ्वीवरील सर्व शिवलिंग आज जागृत अवस्थेत आहेत. तसे वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक शिवरात्रीला शिवलिंग जागृत असते, पण अमावस्येच्या आदल्या दिवशी येणाऱ्या आजच्या महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजलेले रुद्राक्ष किंवा तुमच्या गळ्यामध्ये धारण केलेले रुद्राक्ष शिवलिंगाला स्पर्शून आणलेत तर त्या शिवलिंगातील शक्ती तुमच्या रुद्राक्षामध्ये देखील अवतरित होईल आणि तुमचं रुद्राक्ष पुन्हा एकदा चार्ज होऊ शकतं. म्हणूनच मला तुम्हाला इतकंच सांगावंसं वाटतं की जर तुम्ही रुद्राक्षाची माळ धारण केली असेल किंवा तुमच्याकडे रुद्राक्ष जरी असेल तर त्या रुद्राक्षाला आज या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नक्कीच स्पर्श करून आणा आणि मग तुम्ही त्याचा वर्षभर पूजा करण्यासाठी किंवा मंत्र जप करण्यासाठी, त्याला शक्तिशाली बनवण्यासाठी वापर करू शकता. आजचा पूर्ण दिवसच शुभ असल्या कारणामुळे तुम्ही शक्य होईल तितक्या लवकर महादेवाच्या मंदिरात जाणं अपेक्षित आहे. स्वच्छ कपडे घालून महादेवाच्या मंदिरात जाऊन सर्वप्रथम पाणी, पंचामृत आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करून बेल आणि फुलं अर्पण करून, तांदूळ अर्पण करून तुम्ही पूजा करू शकता. ही पूजा करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. मनातल्या मनात तुमची जी मनोकामना आहे ती मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही संकल्प करा आणि त्यानंतर तुम्ही अभिषेक करावा. बेलपत्र महादेवाला अतिशय प्रिय आहे. 3 पानं असलेलं बेलपत्र तुम्ही अर्पण करता करता ओम नमः शिवाय हा मंत्र मनातल्या मनात म्हणायचा आहे आणि त्यानंतर उदबत्ती लावून आणि दिवा लावून तुम्ही तिथं आरती करावी. मंदिरात आज प्रचंड गर्दी असेल, पण शक्य होईल तितक्या वेळेत तुम्ही हे सर्व प्रक्रिया पार करून आज महादेवाच्या दिवशी पूजनाचा लाभ घ्यावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि त्याचबरोबर ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षीत मामृतात या महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा मनातल्या मनात हात जोडून महादेवाच्या मंदिरात जप करावा. त्याचसोबत कालभैरवाष्टक देखील आज तुम्ही 11 वेळा पठण करू शकता. रात्रीच्या वेळेत चारही प्रहर जागरण करून जर तुम्ही ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा चारही प्रहरी तुम्ही जप केलात तर तुम्हाला निश्चितच त्याचा चांगला परिणाम पाहायला मिळेल. आज रात्रभर प्रत्येक शिवभक्तानं जागरण करावं आणि महादेवाच्या कृपेचा लाभ घ्यावा. बाळांनो, श्रद्धा आणि भक्ती हाच सगळ्यात मोठा मंत्र आहे. मनापासून केलेली पूजा भगवान शिव नक्कीच स्वीकारतात. म्हणून तुम्ही जी काही पूजा कराल ती मनापासून करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.